पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकामध्ये एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती पहाटे पाचच्या सुमारास बलात्कार करण्यात आलेला आहे. बस स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तिला नेत तिच्यावरती हा अत्याचार करण्यात आलाय. ही मुलगी पुण्यामध्ये नोकरीला आहे आणि ती फलटणमध्ये आपल्या गावी जाण्यासाठी पहाटे बस स्थानकामध्ये आली होती. इथे तिला एक माणूस भेटला आणि त्या दिशेने जाणारी बस या बाजूला नाही तर दुसऱ्या बाजूला लागते असं म्हणून तिच्याशी ओळख करून घेत तिला त्या बाजूला घेऊन गेला आणि त्यानंतर तिच्यावरती बसमध्ये तिला नेत तिच्यावरती त्यांनी अत्याचार केलाय. गजबजलेल्या स्वारगेटवरती हा प्रकार झालेला असल्यामुळे पुणे पुन्हा एकदा हादरलंय. दत्तात्रय गाडे असं या आरोपीचं नाव असून यापूर्वी देखील त्याच्यावरती दोन गुन्हे असल्याचं आता निष्पन्न झालेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आता त्याच्या शोधासाठी आठ पथकं रवाना करण्यात आली आहेत. ही मुलगी सुरुवातीला घाबरलेली होती. हा सगळा प्रकार झाल्यानंतर बसमध्ये बसून ती आपल्या गावाच्या दिशेने निघाली. मात्र त्यानंतर तिने फोनवरून तिच्या मित्राला हा सगळा प्रकार सांगितला आणि त्यानंतर पोलिसांना याची माहिती मिळून पोलीस तपासाला सुरुवात झाली.
तो फिर लड़की पुलिस स्टेशन में आई. उसके आने के बाद हमने इमीडिएटली कंप्लेंट ले ली है, उसकी कॉग्निजेंस लिया है और सी सी टी वी फुटेज निकलवाया, तो जिससे हमें आरोपी का पता चला है और उसका रिकॉग्नाइजेशन हो गया है आरोपी का. अब उसको हमारी टीम ढूंढ रहे हैं. एक सात आठ टीम हमने तैयार की है जो जिले में हर जगह पे उसको जहाँ जहाँ पर हमको क्लू मिलता है वहाँ पर ढूंढ रहे हैं. कल रात डॉग स्क्वाड भी गया था, जिस गांव का वो है वहाँ पर के खेत खलियान, वहाँ पर भी उसको ढूंढने की कोशिश की है. हर जगह पे हमारी पूरी कोशिश चालू है वो आरोपी को ढूंढने की.
यानंतर राजकारण्यांनी स्वारगेट बसस्थानकाकडे धाव घेत तातडीने कारवाईची मागणी केली आणि त्याचबरोबर बसस्थानकावरच्या सुरक्षेबाबतही प्रश्न उपस्थित केले.
काल सकाळी सहा सव्वा सहाच्या दरम्यान स्वारगेट आगारामध्ये एका सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार झाला. संबंधित तरुणीने नऊ वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या डी सी पी स्मार्तना पाटील असतील, पोलीस अधिकारी पूनम पाटील असतील, यांनी तातडीने तपास कार्य हातामध्ये घेतलं. याच्यामध्ये त्या भागातील सगळे C C T V footage कॅमेरे चेक करून त्या संबंधित तरुणीने आरोपीची सांगितलेली ओळख आणि त्या अनुषंगाने तयार केलेले स्केचेस असतील, फोटोज असतील, या अनुषंगाने पोलिसांची आठ पथकं ही कालपासूनच ग्रामीण शहरी भागामध्ये रवाना करण्यात आलेली आहेत. यामध्ये आरोपीचे सी डी आर असतील, लोकेशन असतील, हे डिटेक्ट करून आरोपी पकडलाही जाईल. पण शेवटी त्या मुलीची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. तिचं आयुष्य हे लाख मोलाचं आहे. त्याच्यामुळे अशा घटना घडूच नाही त्याच्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. मी सातत्याने पोलिसांच्या संपर्कामध्ये आहे. याच्यामध्ये स्वारगेट पोलीस स्टेशनचं पेट्रोलिंग ही उत्तम पद्धतीने चालू असताना या रहदारीच्या भागामध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे दुर्दैवी आहे.
या प्रकरणामुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नावरती पुण्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे. पुणे पोलिसांच्याच आकडेवारीनुसार गेल्या वर्षभरामध्ये बलात्कार आणि विनयभंगांच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसतीये. दोन हजार तेवीस मध्ये पुणे पोलिसांच्या आकडेवारीनुसार अशी एकूण चारशे दहा प्रकरणं रजिस्टर झालेली होती, तर दोन हजार चोवीस मध्ये ही आकडेवारी पोहोचली आहे तब्बल पाचशे पाच वर.
त्यातच एरवी सुद्धा गजबजलेल्या असणाऱ्या स्वारगेट बस स्थानकावरती ही घटना घडलेली आहे आणि त्यामुळे महिला सुरक्षेच्या बाबतीमध्ये आता काही पावलं टाकली जाणार का, या सगळ्या दृष्टिकोनातनं काही कारवाई केली जाणार का, हाही प्रश्न आता विचारला जातोय.